अत्यंत धोकादायक कार्यक्रम आहे एक एकतर्फी प्रेमाचा. महाराज गेली गवळण आणि गवळण उभी राहिली. गवळण उभी राहिल्याच्या नंतर काला मी तुम्हाला तिकडे नेतच नाही, आज दही सांगणार नाही, मडके फुटणार नाही, पण काला मी हो, कळाला तर पहा, नाही कळाला तर पुढच्या वर्षी मला बोलू नका. आपला कार्यक्रम सरळ शिवाजी बाबाला माहिती आहे. गवळण पोचली नाना आणि दरवाजात उभी राहिली. गवळणीने त्याला पाहिलं पण त्यानं गवळणीला नाही पाहिलं. ते म्हणला संकल्प विकल्प निर्माण करते तू, तू फार त्रास दिला, सगळे इंद्रिय तू एकटीनं कामाला लावले, एकटीनं कामाला लावले. एकटी जाती का? मनाला घेऊन आली गवळण, बुद्धिरूपी गवळण मनाला घेऊन अंतकरणाच्या दरवाजावर उभी. गवळण देवाकडे पाहते पण देव बुद्धिरूपी गवळणीकडे पाहत नाही. देव तिच्या सोबत आलेल्या मनाकडे पाहतो. जसं मनाकडे पाहिलं बा नुसतं दोनदा पाहिलं आणि कधी चाळीस घेऊन गुवाहाटीला गेला पताच लागला नाही. नजर जो नजर से नजरा नजर झाली. आणि मग ते दोन वर्षात मान्य करतात, माझे चाळीस नेले यात काय नवल, मला कधी नेलं त्याचा पत्ता लागला नाही. तुम्ही सगळे हुशार, फक्त आम्ही बटणं दाबणारे येडे. तुम्ही सगळे हुशार, आम्ही बटणं दाबणारे येडे. बाबा फोडाफोडीचं राजकारण झालं, अभंगातला चालला विषय, तुम्ही बाकी काही बोलू नका. फोडाफोडीचं राजकारण झालं शिवाजी बाबा. आणि त्या गवळणीसोबत आलेलं मन देवाच्या ताब्यात गेलं आणि ती गवळण वापस आली. चेहऱ्यावर मलिनता दिसली. अत्यंत मलिनता दिसल्याच्या नंतर चेहऱ्यावर त्या गवळणीकडे पाहिलं आणि तिला ज्ञानोबराने विचारलं, का ग बाई अशी परत का आली? ती म्हणे मी त्याला प्राप्त करण्याकरता गेले होते, मग एकटी नाही गेली, मनाला घेऊन गेले. अगं मग झालं काय? मी त्याला पाहिलं पण त्यांनी माझा माझ्याकडे पाहिलं नाही. आपण मग तू मन नेलं ना सोबत, तुझं मन कुठे आहे? आणि मग ती गवळण म्हणती मी देवाला पाहिलं आणि त्यांनी माझं मन
पाहिला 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 पाहिला.
तिने सांगितलं, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, तेने बेधिले मन, मन तिकडे निघून गेलं. हो. मग आता म्हणले आता कसं करायचं, तो प्राप्त झाला का नाही, मग परत जा. एक जगह बार बार जाने से आदमी की इज्जत कम होती, एक जगह बार बार जाने से आदमी की इज्जत कम होती. पण मी म्हणतो काही जागेत जाणं वेगळं आणि दरबारात जाणं वेगळं. उसके दर पे बार बार जाने से ना इज्जत का पता चलता है ना इबरत का पता चलता है. कुछ पाने की ख्वाहिश लेकर तेरे दर पे आया था, कुछ पाने की ख्वाहिश लेकर तेरे दर पे आया था, तुझे देखा और मेरी तमाम ख्वाहिशें पूरी हो गई. देवाला पाहावं आणि जगातल्या सगळ्या गोष्टीचा इसर पडावा. नाही तर पंढरपुरात गेल्यावर बाया घ्यायला बांगड्या आणि माणसं घ्यायला घोंगड्या. <laughs> देव पायाचा राहिला बाजूला, घोंगडीवाला नाही पाहिला, घोंगडीवाला नाही पाहिला, घोंगड्या पाहिल्यात नुसत्या. बांगडीवाली राहिली पाहिजे, बांगड्याच घेऊन यायला. रुक्मिणीचा चुडा, रुक्मिणीचा चुडा आणि घरी आल्यावर नवऱ्याच्या डोसक्यात फोडा. हो. हे तर वेगळंच होतं बापा. अवघड आहे. ऐका, घोंगड्या पाहण्याऐवजी घोंगडीवाला पाहिला पाहिजे महाराज. हो. आता कुणाला न्यायचं म्हणजे मन, बुद्धी, चित्त, अहंकारातलं कोण गेलं, कोण गेलं? हा, मग तुम्ही ध्यान ठेवा ना, आपला कार्यक्रम तसा आहे, करू काय, मला याच्याहून सरळ सोपं होताच येत नाही. कोण गेलं? मन गेलं. आता मन गेल्याच्या नंतर बुद्धी, चित्त आणि अहंकार तिघं राहिले. काला म्हणजे नेमकं काय, ज्याचा देव झाला त्याचा काला झाला. तुम्ही लाह्या किती कालावता आणि दही किती खाता हे काला, याच्यात मजा नाही. ऐका, आता मन गेलं, आता राहिलं चित्त आणि अहंकार. बुद्धी म्हणजे आता कुणाला नेऊ, म्हणजे चित्ताला नाही सोबत. ते म्हणले याचं काय खरं, हे फार विचलित होते. अहो म्हणले बुद्धीने चित्ताला सोबत घेतलं बाबा. आता गुरु संपले होते, परा नावाची वाणी संपली होती, पश्यंती नावाची वाणी, सद्गुरु नावाचं तत्व घेतलं आणि तिनं पुन्हा प्रारंभ केला. पुन्हाचा प्रारंभ जो केला तो त्राटकातून केला. त्राटकाचे प्रकार तो कोणत्या त्राटकातून केला मी ते सांगत नाही. त्राटकातून बुद्धीनं प्रारंभ केला आणि त्राटकातून तिनं आत्मनिवेदन भरित रोडगा निवतीला हारोहारी, आणि मग तो प्रवास चालू केला आत्मनिवेदनाचा. अनुहात वादती टाळ अनुक्षीरगत गीत रसाळ अनुभव तन्मय सकळ नामा म्हणे केशव कृपाळुगा. आणि याहून सोपं जर म्हणायचं सासो की माला पे, हो हो मग एवढंच येते, पुढचं मात्र्यात बसत नाही, मग मात्र होईल.
बाबा श्वासावरती भजन करायचं. आणि मग तिनं तो प्रभात चालू केला. पुन्हा स्थूल सूक्ष्म कारण महाकारणाचं खंडन केलं. गवळण आतमध्ये गेली आणि आतमध्ये गेल्याच्या नंतर बाबा ते तीन तिघ जण एकत्रित झाले नाही आणि पक्ष वेगळा केला होता. मग याच्यात इकडं आलं आणि ते म्हणलं आम्हाला फोडता का, जरा दम करा. चित्त आणि बुद्धी दोघं उभे राहिले. बुद्धी यावेळेस म्हणजे आता तरी माझ्याकडे पाय, यावेळेस तरी मुख्यमंत्री पद मला दे. नाही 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 नाही, तुम्ही नाही देखूंगा, नाहीच पाहिलं बाबा. मग त्यानं पुन्हा चित्ताकडे पाहिलं. विषय अभंगाचा चालू आहे, दुसरीकडे जाऊ नका. महाराज पुन्हा याच्याकडे पाहिलं, चित्ताकडे पाहिलं आणि चित्त जसं चित्ताकडे पाहिलं, चित्त त्याच्यासोबत निघून गेलं. त्याला मंत्रीपद भेटलं, चित्त गेलं निघून. पुन्हा गवळण, पुन्हा गवळण, आणि बोला ना, पुन्हा गवळण, एकटीच. आता एकटी गवळण राहिल्यावरती पुन्हा आली चेहरा पाडून. माणसाचा अहंकार दुखावला, इगो दुखावला, फार अवघड आहे. खरं सांगा, तुम्ही कोणाच्या मुलीबाळीच्या लग्नाला जात असता का आई? हा, तुम्ही आजारी पडल्या का? लग्नाला जात असता? जाता. लग्नाला गेल्यावर त्या मुलीवर अक्षता टाकायला जात असता का तुम्ही वर माईला आणि वर बापाला दिसावं म्हणून जात असता? हा, कशाला जात असता? कशाला जात असता? तुमच्या गावात दोन गट आहेत का? कशाला जात असता? अक्षता टाकाय. चला मान्य केलं आई तुमच्या एका मिनिटासाठी तुम्ही अक्षता टाकाय गेल्या. एखादी बाई अक्षता टाकायला गेली, तिनं घरी क्विंटलभर किलो दीड किलो मेकअप केला, ब्युटी पार्लर बाया बायासाठी वर मोठा खड्डा करून ठेवलाय देवाने. हो, याला माती केली हो काही काही पोराची. अरे बापरे, माझ्या भावाचं लग्न झालं, भावजाई लग्नात, अरे बापरे, मला तर वाटायचं आमची भावजाई म्हणजे स्वर्गातल्या अप्सराशी. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही रात्री उशिरा घरी आलो, झोपलो. मला जरा उशिरा उठायची सवय, पण सकाळी ते आमच्या बहिणीनं ते जरा चेहरा बिरा सगळे ते साफसफाई केली, वायफर बिफर फिरवलं चेहऱ्यावर. आणि मग त्या आल्या आणि ते केस बिस मोकळे, आताच्या मॉडर्न पोरी. मला म्हण दादा दादा म्हणलं आणि मग तोंडाचं काढलं त्याने. आता रोज मला माझी आई उठवते, जसं माझ्या तोंडाचं काढून डोळे उघडले, म्या भाऊजाई पाहिली. तीन दिवस मी ताप गेली नाही, तीन दिवस. आमचा भाऊ म्हणे काय झालं? मी आम्हाला म्हणून भूत दिसलं. ए भूत नाही म्हणे, माझी बायको येते. मी काल तर साजरी दिसू लागली. हा, फेयर लावली.
आणि पिंट्याच्या पप्पाला म्हणलं माझा चेहरा कडक झाला, फेअर लावली आणा. आई किती घासली उटी तर गोरी होत नाही खापर खुटी. अवघड कार्यक्रम बाबा त्याचा. हा ब्युटी चढ कार्यक्रम वाजला बाबा, चित्त गेलं तिकडं. आई इगोय माणसाला. खरं सांगा, तुम्ही लग्नाला गेल्या, चांगला मेकअप करून गेल्या, तुम्ही एका लिफाफ्यात पाकिट नेलं, पैसे भरले आणि ते पाकिट नवरीच्या मायला दिलं आणि ती घाई घाई आली आणि तुम्ही तिला बोलल्या आणि ते कपडा कुकू लावला, तिने पाकिट घेतलं आणि ती निघून गेली. तुम्ही तिला ते काय पांघरुणाचा, तुमच्या इकडे पोशाख म्हणतात, आमच्या इकडे त्याला आहेर म्हणतात. तुम्ही पोशाख केला, निघून आले आणि घरी आल्याच्या नंतर वर माईन वर बाप बोलली नाही म्हणून तुम्ही शांत बसता का? घरी आल्यावर पायावर पाणी घेता आणि चुलीवर चहा मारता आणि शेजारणीला चहा प्यायला बोलवता. काहून माहितीये? तुमच्या पोटात ती गोष्टच बसत नाही, बसतच नाही. कोणाला सांगून कोणाला नाही, कोणाला सांगून कोणाला नाही. नाना तिकून बाई येती, मा चहा घेता का, इलायची टाकू का, अद्रक टाकू का, लवंगा टाकू का, काढा घेता का, तुळशीचा घेता का, कपभर चहा, आणि कपातून चहा खाली बशीत चालला आणि बशी बाईच्या हातात दिली आणि तिनं कपाल हात लावला की ती मग सहज विचारती, कुठं गेलत्या? लग्नाला गेलते माय मिरड्याला. मग लगीन होतं, लगीन दहा हजाराचा पोशाख नेला, एवढं तर पाकिट भरलं, मग घर घर चक्रा मारल्या माझ्या पुढून. कवा आल्या, जेवल्या का, मला काहीच विचारलं नाही. तुम्ही खरं सांगा, गेलत्या काय आलं, कशाला गेलत्या? आता म्हणा अक्षता टाकाय गेलत्या म्हणा. आ तुम्ही अक्षता टाकाय गेलत्या, मग अक्षता टाकाय भेटल्या होत्या का नाही तुम्हाला? अक्षता टाकाय भेटल्या, पण घरी आल्यावर तुमच्या मनात पुन्हा माझ्याकडे पाहिलंच नाही, पोरीचा बाप तर तीनदा गेला, मला बोललाच नाही. तू काय राष्ट्रपती आहे का द्रौपदी मुर्मू आहे? हा माणसाचा युग आहे. वफू काळेंचं एक वाक्य आहे, तुमच्या अस्तित्वाची जाणीव प्रत्येकाला व्हावी याकरता रात्रंदिवस अट्टहास केला जातो. त्याचं नाव युगो, त्याचं नाव गर्व, आणि ज्याला झाला गर्व त्याचा हरपलं सर्व. विठाल विठाल. गवळण गेली आणि गवळण गेल्याच्या नंतर दारात उभी राहिली. उभी राहिल्या राहिल्या बाबा चित्ताकडे पाहिलं, चित्त गेलं मग त्याच्यासोबत निघून एकटीच राहिली. पुन्हा वापस आली. वापस आल्याच्या नंतर पुन्हा तिला ज्ञानोबारायांनी विचारलं, काय ग बाई काय झालं? आता दुसऱ्या चक्रीला गेली होती ना, ती म्हणे गेलते मी. मग या चक्रीला जात असताना कुणाला सोबत नेलं? तर ती म्हणली मी चित्ताला सोबत नेलं. मग चित्ताला सोबत नेलं तर चित्त कुठं आहे?
हरे माझे हरे चित्त, हरे माझे हरे चित्त, हरे माझे हरे चित्त, हरे माझे हरे चित्त,